नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी स्नॅक्स रेसिपी. आणि हा स्नॅक्स तर लहान मुलांच्या खूपच आवडीचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या रेसिपीसाठी मी इथे चार मॅगी पॅकेट घेतलेले आहे. आता हे सर्व मॅगी पॅकेट्स आपल्याला एका प्लेटमध्ये फोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी सर्व मॅगी पॅकेटमधून काढून घेतलेली आहे. आता ह्या मॅगीचे आपल्याला असे बारीक हाताने तुकडे करून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे मी सर्व मॅगीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. इथे मी गॅसवर कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तूप आपण टाकून घ्यायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि ही सर्व मॅगी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त अशी ते तुपामध्ये ही भाजून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, इथे मस्त ब्राऊन रंगावर आपली ही मॅगी भाजून झालेली आहे. सर्व मॅगी मी ताटामध्ये काढून घेतली आहे. आता इथे मी एक बाउल घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक कापलेला एक मोठा कांदा आपण टाकून घेणार आहोत. आता एक बारीक कापलेला टोमॅटो पण आपण याच्यात टाकूया. आता आपण याच्यामध्ये जे मॅगी पॅकेटमध्ये मसाला पाऊच येते तो मसाला याच्यामध्ये आपण सर्व टाकून घेऊया. आता याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी एक चमचा शेजवान चटणी टाकलेली आहे. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता आवडीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकूया आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्या लिंबाचा रस आपण याच्यामध्ये सर्व टाकून घेऊया. आता हे सर्व आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सर्व इथं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फ्राय केलेली सर्व मॅगी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण पूर्ण हा मसाला मॅगीमध्ये मिक्स झाला पाहिजे, अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपलं सर्व मॅगी चांगली मिक्स करून झालेली आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं आपली स्नॅक्स रेसिपी तयार झालेली आहे. ही मॅगी भेळ खाण्यासाठी पण रेडी आहे.
तर फ्रेंड्स, मुलांना नवीन असं नक्की करून खायला द्या. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.